नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण बनवणार आहोत मस्त गरमागरम गाड्यावर मिळतात तशी कुरकुरीत पालक भजी. मी या अगोदर कुरकुरीत कांदा भजी कशी करायची याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो तुम्ही माझ्या चॅनलमध्ये बघू शकता. गाड्यावरती वेगवेगळ्या प्रकारची भजी बनवत असतात आणि आपण सुद्धा घरी वेगवेगळ्या प्रकारची भजी बनवतो, पण आपल्याला जी टेस्ट गाड्यावरच्या भज्यांना असते तशी टेस्ट घरच्या भज्यांना येत नाही. तर तशी परफेक्ट अशी भजी कशी करायची हे इथं मी काही टिप्ससह तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि मुलं पालक खात नाही तर तुम्ही भरपूर असा पालक वापरून ही भजी करू शकता. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि हो, रेसिपी सुरू करण्या अगोदर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला इथं मी पालक भजी बनवण्यासाठी पालक घेतलेला आहे. इथं आपल्याला ताजा फ्रेश पालक घ्यायचा आहे, म्हणजे तो कापताना व्यवस्थित कापला जातो आणि त्याची भजी मस्त कुरकुरीत येतात. ही पहिली टीप आहे तिची लक्षात ठेवायची आहे. त्याला अगोदर आपण आता व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे आणि मग नंतर जो पालकाचा देठाचा भाग आहे म्हणजे ज्या काड्या असतात त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत, काटून घ्यायच्या आहेत. आता मी चाकूच्या साहाय्याने असं व्यवस्थित ते कट करून सगळ्या पालकच्या ज्या देठाचा भाग आहे तो काढून घेतलेला आहे. तर आता आपण पालकाला कट करून घेणार आहोत. तर असं पालकचे जे पानं असतात त्यांना असं दुमडून घ्यायचं आहे आणि असं चाकूच्या साहाय्याने बारीक बारीक चॉप करायचे. आणि कट करताना इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची की असं पानं दुमडून असे उभेच कट करत चालायचं आहे, म्हणजे आडवे उभे असे नाही करायचे, तर सरळच असे कट करत चालायचे. हे बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. असे पानं दुमडून घ्यायचे आणि असे कट मारायचे. त्याच्यामुळे काय होतं, जी भजी आपण तळतो ती एकदम कुरकुरीत येतात आणि खातानाही खूप छान टेस्ट लागते. मग आता इथं बघू शकता सगळा जो पालक होता तो मी कट करून घेतलेला आहे, त्याला काटून घेतलेला व्यवस्थित. आता आपण पीठ भिजवून घेणार आहोत. तर इथं त्यासाठी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला फक्त बेसन पीठच घ्यायचं आहे. तुम्हाला जर अजून कुरकुरीत करायचे असतील तर तुम्ही एक दोन चमचा तांदळाचं पीठ किंवा रवा टाकू शकता, पण मी इथं यामध्ये काहीच ॲड केलेलं नाही आहे. तर फक्त इथं दोन वाट्या मी बेसन पीठ घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये ओवा क्रश करून टाकून घ्यायचे आहे. नंतर अर्धा चमचा हळद, नंतर चवीनुसार मीठ आणि थोडासा दोन पिंच हिंग टाकून घ्यायचा आहे. नंतर इथं छोटा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे मी. आणि आता इथं मी हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट करून घेतलेली होती. ते प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ते दोन चमचे टाकून घ्यायचे आहे. नंतर आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये.
तर असं हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे पिठामध्ये, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होतं. आता आपण पीठ भिजून घेणार आहोत. तर पीठ भिजताना पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की थोडं थोडं पाणी टाकतच पीठ भिजायचं आहे आणि आपल्याला एकदम पातळ किंवा घट्टसर पीठ नाही ठेवायचं आहे, तर मध्यम स्वरूपामध्ये आपल्याला हे पीठ भिजून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते तसं थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ भिजायचं आहे. आणि अजून एक टिप तुम्हाला इथं सांगणार आहे मी. पीठ भिजल्यानंतर ते फेटताना असं एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचं, त्यामुळे काय होतं, त्यामध्ये हवा शिरली जाते, म्हणजे ते चांगलं फ्लफी होतं, त्याच्यामध्ये चांगली हवा शिरते आणि व्यवस्थित असे मस्त कुरकुरीत भजे येतात आपले आणि पोकळ येतात. आणि हे एक ते दोन मिनटं असं सतत फेटायचं म्हणजे व्यवस्थित आपले भजे येतात. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि जो आपण बारीक चिरून घेतलेला पालक होता तोही टाकून घ्यायचा आहे. आणि आता व्यवस्थित हे पण त्या बेसनच्या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित ते पण मिक्स करायचं आहे. तुम्ही या पद्धतीने दुसरेही भजे करू शकता. तुम्ही कोणतेही भजे केली तरी या पद्धतीनेच करा, म्हणजे तुमची भजी व्यवस्थित कुरकुरीत येतील. आता हे जे पालक आणि कोथिंबीर होती ती व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता आपण त्यामध्ये सोडा घालून घ्यायचा आहे. तर हा खाण्याचा सोडा आपण रेग्युलर वापरतो तोच घेतलेला आहे. एक ते दोन पिंचच घ्यायचा आहे आणि त्यावर थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे तो व्यवस्थित फुलतो. आणि असं एक ते दोन मिनटं परत फेटून घ्यायचं आहे, त्यामुळे तो सोडा असतो तो व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होतो. आता पीठ भिजून झालेलं आहे आणि आता आपण भजी तळून घेणार आहोत. तर इथं कढईमध्ये मी तेल गरम करायला घेतलेलं होतं आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये भजी आपण सोडून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने अशी मस्त भजी टाकून घ्यायची. जेवढी तेलामध्ये मावतील तेवढंच टाकायचं, जास्तीचं टाकायचं नाही, नाहीतर भजी आतमध्ये कच्ची राहतात आणि व्यवस्थितही ती तळली जात नाही. तर मी आता त्यामध्ये जेवढे मावतील तेवढेच भज्यांचं जे पीठ आहे ते सोडून घेतलेलं आहे. आता भजी बघा एका बाजूने व्यवस्थित तळली जात आहेत आणि आता मी त्यांना उलटपलट करून घेणार आहे. मी अगोदर गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवलेली होती आणि मग नंतर भजी सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मी लो करून घेतलेली होती. तर आता इथं बघू शकता भजी आपली व्यवस्थित तळली जाते. गॅसची फ्लेम मध्ये मध्ये कमी जास्त करून घ्यायची म्हणजे व्यवस्थित अशी भजी आपली एकसारखी तळली जातात. आता बघू शकता भज्यांचा रंगही चेंज झालेला आहे आणि मस्त अशी कुरकुरीत आपली भजी तयार झालेली आहे, व्यवस्थित तळली गेलेली आहे. आता मी त्यांना काढून घेणार आहे. तर एका प्लेटमध्ये मी हे काढून घेते. बघू शकता किती छान भजी आहे.
आता याच पद्धतीने मी दुसरी बॅचही तळून घेणार आहे. तर असं व्यवस्थित असे ही भजी जेवढे मावतील तेवढी तळून घ्यायची आहेत. आणि भजी टाकण्या अगोदर गॅसची फ्लेम हाय ठेवायची, म्हणजे तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, जास्तही कडक करायचं नाही आहे. आणि नंतर परत गॅसची फ्लेम लो ते मिडियमच ठेवायची आणि एक सारखी व्यवस्थित ही भजी तळून घ्यायची आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारची भजी करत असाल तर याच पद्धतीने तळायची, म्हणजे ते व्यवस्थित तळले जातात, करपतही नाही किंवा जळतही नाही आणि व्यवस्थित हे बघा मस्त भजी तळली जातात. आता भजी तळून आपली झालेली आहेत आणि भजी म्हटली म्हणजे हिरवी मिरची वगैरे आलीच, त्यासाठी मी इथं दोन ते तीन हिरव्या मिरच्या तेलामध्ये तळून घेते, त्यांनाही मी आता काढून घेणार आहे. आणि इथे एका प्लेटमध्ये भजी सर्व करून घेतलेली आहे आणि त्यासोबत हिरव्या मिरच्याही सर्व करून घेतलेल्या आहेत. वाटतायत ना बघतात क्षणी खावेसे, तर तुम्हीही एक वेळा नक्की ट्राय करून बघा. मी त्यासोबत टोमॅटो केचप सर्व करून घेतलेले आहेत. तुम्ही चहासोबतही हे खाऊ शकता किंवा खिचडी किंवा पुलाव किंवा असंच एखादं स्वीट डिश असेल त्यासोबतही तुम्ही हे खाऊ शकता. आता मी तुम्हाला एक भजा तोडून दाखवते. तर इथं बघू शकता आतमध्ये किती छान पोकळ असे भजे तयार झालेले आहेत. एक वेळा मी सांगितलेल्या पद्धतीने आणि काही टिप्स फॉलो करून तुम्ही हे भजे केले तर सगळ्यांनाच आवडतील आणि मुलंही आवडीने खातील आणि त्यांना कळणारही नाही की हे पालकचे भजे आहेत. तर नो तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.